नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पर. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार पर. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव होणार साडेचार हजार पर. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की जानेवारी महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव होणार साडेचार हजार भर. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला जाणून घ्यायचा असेल सध्याच्या कंडिशनला अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात कशी आहे सोयाबीनची भाव पातळी, देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कशी आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा देशातील सोयाबीनच्या भावावरती भविष्यात कशा पद्धतीनं होणार परिणाम आणि या परिणामामुळे देशातील बाजारात सोयाबीनचा भाव जानेवारी महिन्यात साडेचार हजार होणार अथवा नाही, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला घेऊयात आता अचूक उत्तर.
तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळी. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो सोयाबीनचा भाव आहे तो किती आहे? तर आंतरराष्ट्रीय बाजारात सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा भाव हा आपल्याला नऊ पॉईंट पन्नास डॉलर प्रति बुशेल्सपासून नऊ पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान दिसत आहे. आपण जर बघितलं तर डिसेंबर महिन्याचा शेवट आणि जानेवारी महिन्याचा पहिला आठवडा या ठिकाणी आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सीबॉटवर सोयाबीनचे व्यवहार बंद दिसतील. म्हणजे आठ जानेवारी नंतरच बाजार उघडतील. आठ जानेवारी नंतर बाजार उघडला की लगेचच सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येईल का, याची शक्यता जवळपास शून्य टक्के आहे. जो काही बदल होणार आहे तो पंधरा जानेवारी नंतर होईल आणि पंधरा जानेवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सुधारून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत जाऊ शकतो. याच्यामुळे देशातील सोयाबीनच्या भावाला पंधरा जानेवारी नंतर आधार मिळू शकतो. शिवाय देशातील सोयाबीनची विक्री पंधरा जानेवारी नंतर कमी होऊ शकते. या असणाऱ्या सर्कमस्टान्सेसमुळे आपल्याला पंधरा जानेवारी नंतर सोयाबीनच्या भावात सुधारणा दिसू शकते. मग सोयाबीनचा भाव या सुधारणेमध्ये जानेवारी महिन्याच्या शेवटी म्हणजे एकतीस जानेवारीपर्यंत साडेचार हजार होईल अथवा नाही याचं उत्तर आता देतो. बघा मित्रांनो, सध्याची भाव पातळी एकोणचाळीसशे ते बेचाळीसशे दरम्यान आहे. सोयाबीन भावातील सुधारणा शंभर रुपये ते दीडशे रुपये याच्यावर असणार नाही. म्हणजे सोयाबीनचा भाव हा जास्तीत जास्त चार हजार तीनशे किंवा चार हजार तीनशे पन्नासपर्यंत पोहोचेल. याच्यावर सोयाबीनचा भाव जाण्याची अजिबात शक्यता नाही. म्हणून एकच गोष्ट लक्षात घ्या की सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो एकतीस जानेवारीपर्यंत म्हणजे जानेवारी महिन्यात कोणत्याही परिस्थितीत साडेचार हजार पार जाऊ शकत नाही. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.